rahuri तालुक्यात दिवसेंदिवस बिबट्यांचा वाढत असलेले हल्ले व त्यांची वाढत असलेली संख्या यासाठी वन्यजीव संरक्षण कायद्यांमध्ये बदल करण्याबाबत महाराष्ट्र राज्यात व विशेषतः अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढतीये. या जिल्ह्यातील बहुतांश तालुके हे बागायती असून या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र मोठं आहे. यामुळे बिबट्यांना लपण्यासाठी सातत्याने जागा उपलब्ध होते. परंतु ऊसाची तोड सुरू झाल्यानंतर त्यांचा मानवी वस्तीमधील वावर मोठ्या प्रमाणावर वाढतो. परिणामी मानवावर हल्ले होऊन मनुष्यहानी होण्याच्या घटना घडतात. यामध्ये लहान मुलांचं मृत्यू होण्याचं प्रमाण मोठं आहे. तसंच यामध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. राज्यात यावर्षी समाधानकारक पाऊस झालेला आहे. बिबट्यांच्या मुक्त संचारामुळे शेतकरी रात्रीच्या वेळेस शेतीस पाणी देण्यास टाळाटाळ करतात. राज्य शासनाकडून महिन्यातील पंधरा दिवस शेतीकरिता रात्रीचा वीज पुरवठा होतोय. यामुळे शेती क्षेत्र उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. याकरिता बिबट्यांचं स्थलांतर करणं, बिबट्यांची संख्या नियंत्रित करण्यासाठी मादी बिबट्यांची नसबंदी व इतर उपाययोजना करणं आवश्यक आहे. परंतु केंद्र शासनाने संमत केलेल्या वन्यजीव संरक्षण कायद्यामुळे या उपाययोजनांवर मर्यादा येतात. याकरिता या कायद्यामध्येच काही मूलभूत बदल करणं आवश्यक आहे. बिबट्यांच्या मानवी वस्तीमधील मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये असलेली त्यांची प्रचंड दहशत तसेच उद्ध्वस्त होत असलेले शेती क्षेत्र यांचा प्राधान्याने विचार होऊन वन्यजीव संरक्षण कायदा शिथिल करण्यासाठी आवश्यक बदल या कायद्यामध्ये करण्यात यावा, अशा प्रकारचं पत्र थेट प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना प्रत्येक शेतकऱ्याच्या सहीनिशी पाठवण्याचं काम हे माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांनी केलं. दीपक साळवेसह योगेश पवार, न्यूज फोर्टीन, राहुरी.
आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात, इतरही काही पुणे जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, इथं बिबट्यांचा प्रश्न हा आता मोठा गंभीर झालेला आहे. गावागावामध्ये वाड्या वस्त्यावरती बिबट्यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे आणि आता मनुष्यावरचे हल्ले देखील वाढायला लागलेले आहेत. कित्येक लहान मुलांचे, काही थोरा मोठ्यांचे देखील जीव बिबट्यांनी गेल्या काही दिवसामध्ये घेतलेले आहेत आणि आता शहरी भागामध्ये देखील त्यांचा वावर वाढतोय की काय अशी परिस्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे. त्यातच या राज्यामध्ये शेतकऱ्याला महिन्यातले निम्मे दिवस वीज ही रात्री असते आणि रात्रीचं शेतावर जायचं धाडस आता या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं राहिलेलं नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांची दहशत या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वत्र झालेली आहे. याच्यावरती उपाययोजना म्हणजे आता फक्त या बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी यांची नसबंदी असेल किंवा इतर काही उपाय हे शासनानं, विशेषतः केंद्र सरकारनं करणं आता केले पाहिजेत. कारण याच्यावरती हा केंद्र सरकारचा वन्यजीव संरक्षण कायदा याच्यामधल्या ज्या काही तरतुदी आहेत त्यानुसार या बिबट्याला काही धक्का देखील आपण केसाला देखील धक्का लावू शकत नाही. आणि म्हणून आता केंद्र सरकारने त्यांच्या कायद्यामध्ये बदल करण्याची वेळ आलेली आहे. पूर्वी वाघ हे थोडेसे संरक्षित जीव होता, संख्या कमी होती आणि म्हणून त्यांना ते संरक्षण दिलं गेलं होतं. पण आता मात्र ते माणसांची संख्या कमी करण्याच्या मागे लागलेले आहेत. त्यामुळं मनुष्यहानी जेव्हा आता मोठ्या प्रमाणावर व्हायला लागलेली आहे, शेतकऱ्याचं देखील मोठं नुकसान होत आहे आणि म्हणून या बिबट्यांच्या संख्येवरती आता आवर घालण्याची वेळ आलेली आहे. त्यांच्या प्रजनन क्षमतेवरती काय नसबंदी करून त्यांची संख्या, भविष्यातली संख्या आटोक्यात आणणं असेल किंवा इतर काही उपाय योजना करणं असेल, यासाठी केंद्र सरकारनं त्यांच्या कायद्यामध्ये आवश्यक ते बदल हे आता केले पाहिजे. लोकांमध्ये देखील आता मोठी दहशत त्याची पसरलेली आहे. याचाच एक भाग जनजागृती करण्यासाठी किंवा लोकांच्या भावना या सरकारपर्यंत पोहोचवून सरकारने कायद्यामध्ये आवश्यक त्या सुधारणा करण्यासाठी आम्ही एक मोहीम त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेली आहे. या राहुरी तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला आपलं म्हणणं केंद्र सरकारपर्यंत मांडण्याकरता आम्ही एक पत्र आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावाने एक पत्र तयार केलेलं आहे आणि हे पत्र आमचे कार्यकर्ते असतील, हे प्रत्येक या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे पत्र जाईल आणि त्या शेतकऱ्यांनी आपली सही करून आमच्या कार्यकर्त्यांकडे ते दिलं की ते पत्र पुन्हा पोस्टात टाकून या आपल्या शेतकऱ्याच्या सहीनिशी, नावानिशी, सहीनिशी, मोबाईल नंबरनिशी हे या शेतकऱ्याचं म्हणणं या देशाच्या पंतप्रधानांकडे पाठवण्याची व्यवस्था आम्ही करतोय. त्याचा आज शुभारंभ आज या निमित्ताने आता माझ्या कार्यालयामध्ये आम्ही करतोय की जेणेकरून आपली काय भावना आहे, शेतकऱ्याची काय भावना आहे, आपल्याला या बिबट्यामुळे कसं दहशतीखाली वावरावं लागतंय, आमच्या लहान लहान मुलांना शाळेत जाणं देखील आता अवघड परिस्थिती झालेली आहे. लहान मुलं शाळेत जाताना विशेषतः ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये हे परत आपल्या मुलगावरती कुठला हल्ला होईल का याची खूप काळजी ग्रामीण भागातल्या लोकांना आहे. आम्हाला रात्री शेतावरही जाता येत नाही आणि म्हणून मोठं जीव मुठीत धरून या भागातला शेतकरी जो आज जगतोय त्याची भावना ही ज्यांचा हा कायदा आहे, ज्या सरकारचा हा कायदा आहे, जे याच्यावरती नियंत्रण आणू शकतात, ज्यांच्या हातामध्ये हे कायदा बदलण्याचे अधिकार आहेत, अशा लोकांपर्यंत ही भावना शेतकऱ्यांची पोहोचवण्याच्या दृष्टीनं हे पत्र आम्ही हजारोंच्या संख्येनं तयार केलेले आहेत. आमचे कार्यकर्ते गावोगावी जाऊन प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे पत्र पोहोचून त्याची सही त्या पत्रावरती घेऊन मोबाईल नंबर टाकून त्या शेतकऱ्याला, या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला आपली भावना देशाच्या पंतप्रधानांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग उपलब्ध करून देणार आहेत.
त्याची सुरुवात आम्ही आज या ठिकाणी करतो आहोत आणि मला खात्री आहे की या जनजागृती ही एक ही एक सुरुवात आहे. हा लोकांना त्यांची भावना व्यक्त करायचा हा पहिला टप्पा आहे. आम्ही हे लोकशाही मार्गानं पंतप्रधानांपर्यंत आमच्या भावना पोहोचवतो आहोत आणि पुढचा टप्पा मात्र नंतर आंदोलनाचा देखील घेतला जाईल. पण आता मात्र या बिबट्यांच्या संख्येवरती निर्बंध आणल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. मी मागही मागे या जिल्ह्यातले दोनही खासदार हे सत्ताधारी पक्षांचे होते, त्यावेळेस मी आमदार होतो. मी त्यावेळेस जिल्हा नियोजन समितीमध्ये देखील दोनही खासदारांना आवाहन केलं होतं की तुम्ही दोघंही सत्ताधारी खासदार आहात, तुमचे मंत्र्यांबरोबर ती चांगले संबंध आहात, आपण या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या भावना या सरकारपर्यंत पोहोचून या कायद्यामध्ये आवश्यक ते बदल करावेत. आताचे देखील दोन खासदार हे विरोधी पक्षाचे आहेत, त्यांना देखील आमचं सातत्यानं म्हणणं असतं की संसदेमध्ये आपण याच्यावरती आवाज उठवावा. मला अभिमान वाटतो की आमचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे साहेबांनी याच्यावरती प्रचंड काम केलेलं आहे. प्रचंड काम करून कागदपत्र पत्रव्यवहार करून संबंधित मंत्र्यांबरोबर बसून प्रचंड पाठपुरावा त्यांनी देखील यावर केला आहे. परंतु मात्र सरकारनं याच्यावर जाग काय येत नाही हे मला अजून आम्हा सर्वांना न उलगडणारं कोड आहे. इतके लहान मुलं मरतायत, इतकी दहशत होतीये, तरी देखील सरकार जर आपले कायदे बदलणार नसेल तर माझा पुन्हा हा प्रश्न आहे की सरकार हे बिबट्यांसाठी काम करतंय का माणसांसाठी काम करतंय? आणि म्हणून आज या गंभीर प्रश्नाची उकल म्हणून आम्ही आज हे पत्र या ठिकाणी पाठवण्याची सुरुवात करतो आहोत. हळूहळू या तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे पत्र जाईल आणि त्याची जी भावना असेल ती तो सही करून पंतप्रधानांपर्यंत पोहोचवण्याची आम्ही व्यवस्था करू. हा या उपक्रमातला पहिला भाग आहे. पण यावरही जर काही सरकारला जाग आली नाही तर मात्र मोठ्या प्रमाणावरती आंदोलन राहुरी तालुक्यात, नगर जिल्ह्यात सर्वत्र होऊन अगदी गाव बंद, रास्ता रोको वगैरे होतील की जेणेकरून या गंभीर प्रश्नावरती सरकारनं काहीतरी आता दखल घेणं, आता आज आज जर याच्यावर दखल घेतली नाही तर आपण कल्पना करा की हे बिबटे जे आता शेतामध्ये वाढतायत हे निसर्गामध्ये जेव्हा जंगलात वगैरे वाढतात त्यावेळी त्यांची पिल्लं होतात, ती सगळी पिल्लं जगत नाहीत. पण इथं मात्र इतकं सुरक्षित वातावरण त्यांना आहे की सगळी एका वेळेस जे काय तीन चार पिल्लं होतात ते सगळे मोठे होतात आणि मोठ्या प्रमाणावरती तर संख्या वाढायला लागली. अजून पाच वर्षांनी यांची जर दुप्पट संख्या झाली, दुप्पट तिप्पट, तर आपण कल्पना करा की काय विषय होईल. म्हणजे संध्याकाळी चार पाच नंतर सगळा शुकशुकाट अख्ख्या जिल्ह्यामध्ये होईल, कुणीच कुठे बाहेर जाऊ शकणार नाही. अशी परिस्थिती पुढच्या चार पाच वर्षात हो, होऊ शकते. आजही काही काही ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून या गंभीर प्रश्नावरती आवाज उठवण्याकरता ही मोहीम आम्ही चालू करत आहोत.